भारतीय अध्यात्म परंपरेत नवनाथ भक्तिसार वाचनाला अत्यंत महत्त्व आहे. नवनाथांनी मानवजातीसाठी अद्भुत मार्गदर्शन केले आहे. घरातील संकट दूर व्हावे, मनशांती मिळावी, भक्तिभाव वृद्धिंगत व्हावा म्हणून स्त्री पुरुष दोघेही नवनाथ पारायण करतात. महिलांनी पारायण करताना काही विशिष्ट नियम व आचरण पाळल्यास त्याचे पुण्य अधिक वाढते. जाणून घेऊया नवनाथ पारायण करताना महिलांनी पाळायचे 30 नियम. पारायण काळात सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. दररोज स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. लाल किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ. पारायण ग्रंथ पवित्र स्थळी ठेवावा. ग्रंथासमोर दिवा, उदबत्ती लावावी. सुरुवातीला गणपती, गुरु आणि श्री दत्तात्रय यांची प्रार्थना करावी. वाचन नेहमी पूर्वेकडे तोंड करून करावे. रोज ठराविक वेळीच अध्याय वाचावा. पारायण काळात खोटं बोलणे टाळावे. वादविवाद, राग, मत्सर यांचा त्याग करावा. शक्यतो पारायण काळात उपवास किंवा फळाहार पाळावा. अपवित्र अवस्थेत म्हणजेच रजस्वला स्त्रीने वाचन करू नये. अशक्त वाटल्यास मनात स्मरण करावे. वाचन पूर्ण भक्तिभावाने करावे. घाई करू नये. नवनाथांचे स्मरण करूनच प्रत्येक अध्याय सुरू करावा. पारायण ठराविक दिवसात पूर्ण करण्याची प्रतिज्ञा घ्यावी. वाचनात चुका झाल्यास क्षमा प्रार्थना करावी. घरात शांतता ठेवावी. वाचनादरम्यान गप्पा करू नयेत. रोजच्या वाचनानंतर नैवेद्य अर्पण करावा. घरात देवघर असल्यास त्यातच वाचन करावे. वाचनाच्या वेळी जमिनीवर आसन घ्यावे. इतर कामे टाळून पूर्ण लक्ष वाचनात द्यावे. इतरांना ऐकू जाईल अशा स्पष्ट स्वरात वाचन करावे. पारायण काळात मद्य, धूम्रपान, नशा यांचा त्याग करावा. पारायण संपल्यावर ओवाळणी करून नैवेद्य वाटावा. शक्यतो गोड पदार्थांचा नैवेद्य द्यावा. पारायण पूर्ण झाल्यावर श्री दत्तभक्तांना जेवण द्यावे. शेवटी पारायण संपन्न प्रार्थना करावी. मिळालेले पुण्य सर्वांच्या कल्याणासाठी अर्पण करावे. आता जाणून घेऊया कोणते अध्याय कधी वाचावे. नवनाथ ग्रंथात 43 अध्याय आहेत. साधारणपणे 7 दिवसांचे पारायण केले जाते. रोज 6 अध्याय व शेवटच्या दिवशी उरलेले अध्याय. 14 दिवसांचे पारायण करायचे असल्यास रोज 3 अध्याय. 21 दिवसांचे पारायण करायचे असल्यास रोज 2 अध्याय. 43 दिवसांचे पारायण करायचे असल्यास रोज 1 अध्याय तुम्ही वाचू शकता. पारायण करण्यासाठी योग्य दिवस व पूजाविधी. पारायण सुरू करण्यासाठी गुरुवारी, पौर्णिमा, एकादशी किंवा श्री दत्त जयंती शुभ मानली जाते. सुरुवातीला गणपती पूजन करून नंतर श्री दत्तात्रय पूजन करून ग्रंथाला हार, फुले अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करूनच वाचन सुरू करावे. शेवटच्या दिवशी पारायण पूर्णता प्रार्थना करून श्री दत्तभक्तांना प्रसाद द्यावा.
श्री नवनाथ पारायण केल्यास होणारे लाभ: घरातील अडथळे, रोग, संकटे दूर होतात. मनशांती, संततीप्राप्ती, आर्थिक उन्नती मिळते. श्री दत्तगुरूंचे अनुग्रह लाभतो. घरामध्ये एकता, शांती व मंगलमय वातावरण राहते. नवनाथ पारायण हे केवळ ग्रंथवाचन नाही, तर भक्ती, शिस्त, आचार व साधना यांचा संगम आहे. महिलांनी या नियमांचे पालन करून पारायण केले तर निश्चितच श्री दत्तगुरूंचे वरदहस्त लाभतो. जर तुम्हाला असेच धार्मिक व आध्यात्मिक मार्गदर्शन हवे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.